नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळे चर्चा, ग्रामीण भागात काय घडते आणि शहरात काय घडते तुम्हाला सतत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचं काम करत आहे. मी आज तेर गावामध्ये इथे पोहोचलेलो आहे आणि इथे जिल्हा परिषदचं आताच इलेक्शन लागलेलं आहे. तर आपण या तेर गावामध्ये आलेलो आहोत. तर इथे काही नागरिक आहेत आपल्यासोबत गावातले, हे तेर गावामधले. आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया त्यांचे त्यांचे त्यांच्या इथे म्हणजे काय पाणी आहे का, लाईट आहे का, रस्ते आहेत का, म्हणजे अनेक असे त्यांचे काय अडचणी आहेत का, ते आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया. तर तसेच आपण आता इथं आलेलो आहोत तेरमध्ये. हे पेठ या ठिकाण आहे तेरमधलं. इकडे पेठ आहे, इकडे पाठीमागं तेर आहे आणि इकडे बाजार चालू आहे आता सध्या. तर आता आपण इथं आलेलो आहोत तेरमध्ये. काय नाव मामा तुमचं?
बजरंग कर्नावर.
बरं, काय सांगता, जिल्हा परिषदचं इलेक्शन लागले आता?
ही जी मेंबर आहे आता उभारला उमेदवार सक्षणा सलगर, ही कष्टाळू बी मुलगी आहे, धाडसी बाज आहे, सगळ्या गोष्टींनी ती चांगला आहे.
हं.
आता पस्तोर 35-40 वर्ष होत आले आम्हाला कुठलाही साध्या ह्या तालमीच इथं तालीम आहे एक 15 लाख रुपये ही जी द्यायली आहे तिथं आहे का ती 15 लाख रुपये तालीम?
हं.
हा, नाल्या नीट नीट नाही त्या का कुठला रस्ता नीट नाही. चला इथून तुम्हाला पुढे दाखवतो, हित केली गर्दाळ आहे ती.
हं.
हा, मग तरी ही जी मेंबर आता उमेदवार जी आहे सक्षणा सलगर, ही पोरगी धाडसी बाज आहे, चांगली आहे.
बर.
हा, कशामुळे म्हणजे ती धाडीच आहे.
कशामुळे वाटतंय जसं? बर, काय कामं केले का इकडे?
हा हो, इथं जर नसली गेलं तर जावा पाडोळीमध्ये काय कशी कशी कामं केली ती.
काय केले? हा. केलेले आहेत.
हो, पाडोळीमध्ये शाळेचं काम केलं आहे, दवाखान्याचं काम केलेलं आहे.
बर. हा.
हा,
तर आता गावामध्ये काय ह्याची अडचण आहे?
गावात काहीच अडचण नाही तिला.
बर, काय काम गावात?
मोप आहे ती काम अजून बी,
हा.
मोप काम आहे ती, पण आतापासून झालीच नाही ती.
बर, मग आता होते वाटतंय का?
हो, सक्षणा सलगर आले होणारच आहे ती कामही.
बर. बघा, आपण आता इकडे जाऊया. इकडे पण काय गावातले नागरिक आहेत. काय नाव फक्त सांगा, काय नाव आहे?
बापू टकले.
बर, आता जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागले, काय लागले?
हा,
जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागले तर काय सांगता? जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागले तर काय माहिती आहे का?
नाही नाही, आपलं
बर, ठीक, चालेल. तुम्ही बोलणार आहेत? या इकडे बोलणार असला बोला तुम्ही. काय काय नाव तुमचं?
गोविंद लिंबाजी पांढरे.
बर, काय सांगता, जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागले आता?
हो, जिल्हा परिषद इलेक्शन लागलं. सक्षणा सलगरला आम्ही निवडून देणार. अर्चना वहिनीने आजपासून निधी कुठे टाकला? आज नाव नायकोडीचा फॉर्म भरायला लावला.
हं.
नावा नायकोडीच्या बायकोचाही मालकींचा हे केलं. मग आज पाटील घराणा आहे त्यांचा.
बर.
मग आम्ही सक्षणताईला मतदान करणार, हे करणार. आज जिल्हा परिषदला सक्षणताई उभारल्या त्या बहुमतानं विजय होत्या त्या.
बरं. बघा, आपल्यासोबत इथे तेरगावामध्ये इथं आलेलो आहोत आपण आणि इथंच आताच जिल्हा परिषद इलेक्शन लागलेलं आहे. तिकडे पण काही लोक बसलेले आहेत. तसंच इथं पण अजून काय मामा आलेले आहेत गाडीवर, तर आपण तिकडे जाऊया. तिकडे जाऊया आपण तिकडे तसंच थेटमध्ये. तिथं पण काही लोक बसलेले आहेत, तिथं तिथं जाऊया. काय नाव मामा तुमचं? बरं बरं, ठीक आहे. इकडे पण आपण इकडे काय अजून लोक आहेत, आपण थेट तिकडे जाऊया. तिकडे जाणार आहेत आपण. बघा, जिल्हा परिषदचं इलेक्शन लागलेलं आहे आणि आपण इथे तेरगावामध्ये इथे पोहोचलेलो आहेत. असेच अनेक ठिकाणीचे गाव जे आहेत आपल्या धाराशिव जिल्ह्यामधले, ते आपण प्रत्येक गावामध्ये जाणार आहोत. प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण लोकांच्या काही अडचणी आहेत काय नाही ते आपण थेट जाणून घेणार आहे.
नाव सुरेश लक्ष्मण ढोबळे.
बरं, आता जिल्हा परिषदचे इलेक्शन लागले तर काय सांगता?
काय नाही, चांगलं आहे वातावरण इकडे. काय सांगायचं ते?
काय कोणाचं आहे वातावरण?
काय तर उभं आमच्या गल्ली उमेदवार उभारली ती सक्षम सरकार उभारली पण चांगलं आहे वातावरण, काय नाही. मस्त आहे.
आता आपण तेरगावामध्ये आलेले आहेत. तिकडे पण काही नागरिक अलीकडे आहे मामा, इकडे या अलीकडे. बरं बरं, काय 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 नाव तुमचं?
माझं केशव मदने.
बरं, काय सांगतात आता जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागले, तुमच्या तेरगावामध्ये काय विकासाच्या कामाची काय अडचण आहे का?
आता बऱ्याच दिवसापासून विकास झालेला, आता शिल्लक कुठं राहिला विकास?
बर.
काय राहिला विकास? अर्थमंत्र्याचे जावई आहेत, 40 वर्षे मंत्रीपद होतं गावाला. आता बोर्डावरती नळ लावलेला आहे पाण्याची योजना राबवू म्हणून. आतापासून ही टाक्या जी बांधलेल्या आहेत त्या ही कशासाठी आहेत?
मग इकडे आहे का नाही त्या योजनेला?
काय नाही, पाणी नाही. ते प्रायव्हेट बोरचं पाणी पिताव आम्ही 250 रुपये देऊन.
हा.
हा, आम्हाला पाणी नाही, नळाची नळ योजना नाही आम्हाला नाही.
कोण कोण उभारले इकडे तुमच्याकडे?
सक्षणा सलगर आहेत, अर्चनाताई आहेत. आम्हाला सामान्य माणसाला काय, कुणी जरी उभारलं तरी.
बरोबर आहे.
हो, आम्हाला सामान्य माणसाला काय काय नाही. आमचे जे काय चालू आहे ते चालूच आहे. पाणी 250 रुपये देऊन प्यायचं, नळाचं काय नाही. आता माग 6 महिन्यापूर्वी म्हणत होते नळाला पाणी येणार आहे, नळाला पाणी येणार आहे. अजून बी नाही. आम्ही वाट बघतोय दररोज, आज येतंय उद्या येतंय, आज येतंय उद्या येतंय. मग आता ते कुठं गायब झालं, कोण बिल भरणार होतं, ती बिल भरणारा बी कुठं गायब झाला, काय तपास नाही.
मग आता काय मागणी आहे तुमची?
नाही, आमची मागणी काय आहे मान्य आहे? आता सगळ्या सुविधा आहेत, आम्हाला विकास शिल्लकच नाही की. आता गेल्या 40 वर्षापासून विकास झाला तेरचा, आता काय विकास आहे शिल्लक बाकी? आणि तुम्ही आश्वासन देता करता म्हणून काय शिल्लक राहिलेलं आहे करायचं? काहीच नाही. हे काय आता इलेक्शन पुरतं विकास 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 विकास.
बर.
कॅबिनेट मंत्री आपल्या गावाला लाभलेले आहेत गेले 40 वर्षापासून, विकास शिल्लक कुठं राहिलाय?
आता तेवढी पाण्याची अपेक्षा आहे. मग आता कधी येतं फिल्टरचं पाणी ती बघू. आम्ही पेताव का पुढे नातू पेतेत काय माहित नाही.
बघा, मामा तर माया लागली नातू पेतीत काय की पाणी
नाही, नाही, खरी कंडिशन आहे. मी काय चुकीचं
ठीक आहे. काय नाव तुमचं? बोला की इकडे अलीकडे या.
मी अलग लक्ष मी कुठल्या पक्षाचा नाही, मला पक्षाशी घेणं देणं नाही, मी कोणाला भेट नाही, मी घाबरत नाही. हा, माझं 63 वर्ष वय आहे. माझं कोण काय केलं बी तरी मला काय शिल्लक माझं मागं राहिलेलं आहे.
बघा, इथे आपल्यासोबत इथं तेरगावामध्ये आला होता इथं आपण. इथं, या इकडे अलीकडे या. बरं ठीक आहे. त्यांनी बरं, काय नाव तुमचं?
खंडू पाहुणे.
बरं, काय सांगताल आता जिल्हा परिषद इलेक्शन? बोला की.
नाही.
बरं ठीक आहे, तुम्हाला बोला येत नाही म्हणून आपल्याला सांगत होते की आपल्याला बोला येत नाही म्हणून. इकडे पण काही लोक आहेत, इकडे इकडे जाणार आहेत आपण. तर इकडेच या, इकडे दाखवा कॅमेरा. काय नाव मामा तुमचं?
माझं नाव बालाजी भागवत.
इथलेच आहेत का तुम्ही? बरं, आता तुमच्या तेरगावामध्ये आता हे जिल्हा परिषद इलेक्शन लागले, उमेदवार कोण कोण आहे तिकडे?
काय माहिती नाही बघा मला.
काय अडचण आहे का तुमच्या गावात? काय पाण्याची समस्या, रोडचं?
काय सगळं घराने पाणी शिरतंय हो का नदीच्या नदी उकरता म्हणले, नदी अर्धीच उकरून ठेवली. पुलाचं काम करता म्हणले, पुलाचं काम केलं नाही राणादादाने. आम्ही पाणी आलं तेव्हा गाडी होईल राणादादाला. काहीच गावाचा विकास नाही. इकडं पाणी आलं की इकडं जातंय, तिकडं जातंय, पलीकडे फुटाफुटी होती.
पण आता कोणाला निवडून कोण निवडून आलं तर हे विकास होईल गावात, काय वाटतं तुम्हाला?
कोणी बी आलं तर काही विकासाची काही भावना नाही कुणाची, कुणाची विकासाची भावना नाही.
बघा, आपण इथे तेर गावामध्ये आलेलो होतो आणि इथं ह्या गावामध्ये विकास झाला नाही असं आपल्या नागरिकांनी सांगितलेलं आहे. बघा, मी पूर्ण तुम्हाला विषय दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. नाही वेगळे विषय खाली स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन अभि जावळीसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, तेर, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.